नमस्कार, मी मंजिरी कुलकर्णी the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. आत्तापर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, ज्यायोगे तुम्हाला याचं नोटिफिकेशन मिळेल. आज आपण बघणार आहोत की जेवण झाल्या झाल्या ह्या पाच गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत, कारण त्या केल्या तर तुमचं डायजेशन किंवा पचन खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित होणार नाही आहे. खाल्लेलं अन्न पचावं, त्याच्यापासून तुम्हाला बल किंवा एनर्जी मिळावी असं वाटत असेल तर ह्या पाच गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याच्यामधली सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे जेवण झाल्यावर किंवा जेवणाच्या शेवटी फळांचं सेवन करायचं नाही आहे. जेवणासोबत कुठलेही फळं तुम्हाला खायचे नाही आहेत. आत्ताच आंब्याचा सीझन झाला, आमरस सगळ्यांनी खाल्लेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे की जेव्हा आमरसाचं जेवण आपण जेवतो तेव्हा तुम्हाला सुस्ती येते. तर ते सुस्ती येते याचाच अर्थ की तुमच्या पचन संस्थेवरती खूप लोड क्रिएट होतोय. तर हे दररोज होऊ नये म्हणून जेवणानंतर किंवा जेवणामध्ये फळं तुम्हाला खायची नाही आहेत. दुसरी टीप अशी आहे की जेवण झाल्यानंतर चहा घ्यायचा नाही आहे. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की जेवण झाल्या झाल्या ते चहा घेतात, त्यामुळे चहामध्ये ते टॅनिन्स असतात, तर ते तुमच्या जेवणामधलं आहारामधले जे न्यूट्रिएंट्स आहेत त्याचं ॲब्झॉर्प्शन होण्यामध्ये अडथळा निर्माण करू शकतात. त्यामुळे जेवणातलं किंवा आहारामधले जे चांगले घटक आहेत ते तुम्हाला टॅनिनमुळे मिळणार नाहीत असं होऊ शकतं. त्यामुळे जेवण झाल्या झाल्या चहा घ्यायचा नाही आहे. तिसरी गोष्ट जी आहे ती जेवण झाल्या झाल्या झोपायचं नाही आहे. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की दुपारी जेवण झाल्या झाल्या त्यांना सुस्ती येते, झोपावं वाटतं, तर त्याचं कारणं वेगळी असतात, परंतु जेवण झाल्या झाल्या तुम्ही जर झोपलात तर तुमचं पचन व्यवस्थित होणार नाही. त्याच्यानंतर जे आहे ते जेवणानंतर लगेच खूप जास्ती प्रमाणामध्ये पाणी प्यायचं नाही आहे. जेवणाच्या मध्ये किंवा जेवण करत असताना तुम्ही एक एक घोट पाणी पिऊ शकता. जेवण झाल्यानंतर काही लोकांना अचानक दोन ग्लास वगैरे पाणी पिण्याची सवय असते. होतं काय की जेव्हा तुम्ही आहार घेता तेव्हा तुमच्या जठरामध्ये, लहान आतड्यामध्ये काही डायजेस्टिव्ह ज्युसेस किंवा एन्झाईम्स सिक्रेट झालेले असतात. पाणी पिल्यामुळे ते एन्झाईम्स डायल्यूट होऊन त्याचं काम व्यवस्थित होण्यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे डायजेशन कंप्लीट होणार नाही. त्यामुळे जेवण झाल्यानंतर साधारण अर्ध्या तासानंतर तुम्हाला पाणी पिण्यास हरकत नाही. अशा छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.